नमस्कार मुलांनो, आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या अक्षरांचे आकार बघितले, रंग बघितले, चित्र बघितली, चित्र जोडणी केली आपण. आता आपल्याला अक्षर ओळखायचे आहेत. हां, आता तुमच्याच पुस्तकातला धडा सातवा आहे, क म ल अ आणि आ. अ ला एक काना आ. तर एक काना काय असतो ते आपण नंतर बघूया. सध्या आपण ही अक्षरं पाहायची. पहिलं काय आहे? क. आता क कसा बनवलाय बघा नीट. हा संपूर्ण अर्धवट गोल आहे, पण तो एका उभ्या रेषेला जोडलेला आहे, बरोबर. नंतर हा अर्धा गोल आणि त्याच्यानंतर वरती आडवी रेष, म्हणजे काय झाला? क. आता क वरनं काय शब्द तयार होतो? कप. इंग्रजीत पण आपण त्याला कप म्हणतो. नंतर कढई. कढई म्हणजे पॅन. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पॅन पाहिलं होतं की नाही. आता काय आहे? कपाट. कपाट म्हणजे कबर्ड. आणि नंतर काय आहे? केळी म्हणजे बनाना. अजून आहे चित्र बघा, काकडी म्हणजे ककुंबर. हे काय आहे? कुलूप म्हणजे लॉक. आता कुलूप कशासाठी वापरतो माहिती आहे आपल्याला? कुलूप जेव्हा आपण बाहेर जातो तर घराचा दरवाजा बंद करून आपण कुलूप लावतो, म्हणजे पुन्हा आपल्या घरामध्ये कोण येतच नाही. त्याच्यानंतर कासव. कासव म्हणजे टॉटॉईज. कासव कशात पाहिलं आहे, ऐकून माहिती आहे का तुम्हाला? ससा आणि कासवाची जी गोष्ट आहे, हेअर अँड टॉटॉईज ही गोष्ट आहे ना, त्याच्यामध्ये कासव आहे. त्याच्यानंतर हे काय आहे? कान. कान म्हणजे इयर. कानाने काय करतो आपण? ऐकतो, बरोबर. तर आता आपल्याला या चित्रामधला क आपण बघितला, तर आता क तुम्हाला गिरवायचा आहे. गिरवायचं म्हणजे काय? ते अक्षर दिलं आहे त्यावर तुम्ही पेन्सिल फिरवायची आहे. बघा इथे तुम्हाला त्यांनी दाखवलंय कसं करायचं. क आता पहिल्यांदा असा करायचा आहे. क एक अर्धा सर पूर्ण सर्कल केला बघा, केला. त्याच्यानंतर उभी रेष मारायची. त्याच्यानंतर हा अर्धा सर्कल थोडाच करायचा आहे, पूर्ण नाही. आणि त्याच्यानंतर आडवी रेष. हा तुमचा झाला क. त्याचप्रमाणे तुम्ही वहीत पण असंच बनवायचं आहे. हा संपूर्ण गोल, नंतर हा अर्धा, मग उभी रेष, मग आडवी रेष. असं संपूर्ण क तुम्ही करायचं आहे तुमच्या वहीमध्ये. पुस्तकातही करायचं आहे आणि अगदी तसंच बघून तुम्ही वहीमध्ये देखील करायचं आहे. आता दुसरं अक्षर आपण बघणार आहोत म. चला आता दुसरं अक्षर बघूया. दुसरं अक्षर आहे म. म म्हणजे एम. आता म वरनं काय दिसतंय? म मणी. मणी म्हणजे गळ्यामध्ये नेकलेस असतो की नाही, नेकलेस, त्याच्यामध्ये मणी असतात. हं? त्याच्यानंतर मगर. मगर म्हणजे काय सांगा बघू? क्रॉकोडाईल. मगर म्हणजे क्रॉकोडाईल. आता क्रॉकोडाईल आपण कुठे बघतो? पाण्यामध्ये. त्याच्यानंतर हे काय आहे? माठ. माठ म्हणजे याला काय म्हणतात? पॉट. हे माठ माहीत माहिती तुम्हाला? आपण ह्याच्यामध्ये पाणी भरल्यानंतर हे पाणी थंड होतं. गावच्या ठिकाणी हे जास्त दिसतं आपल्या, कारण गावच्या ठिकाणी सगळ्यांकडेच फ्रीज नसतो आणि ह्याच्यात पाणी पिल्यानंतर थंड पाणी प्यायला मिळतं. आता ह्याच्यामध्ये कोण आहे? हा मोर. आपण पावसामध्ये बघितलं की पावसामध्ये हा मोर येतो, कारण त्याला पाऊस हा खूप आवडतो आणि पावसामध्ये हा जो मोराचा पिसारा जो आहे ना, संपूर्ण फुलवतो आणि तो नाचू लागतो आणि नाचता नाचता तो पंख आपले हलवतो, म्हणजे त्याला हा पाऊस खूप आवडतो. त्याच्यानंतर म वरून आपण काय बघायचं इथे? माशी. माशीला म्हणतात फ्लाय. त्याच्यानंतर माळ. माळ म्हणजे नेकलेस. आता नेकलेस बघा, हा हा मोती आहे छोटे, हा खड्यांमध्ये पण येतो, दुसऱ्या आणखीन सोन्याचा पण असतो, पण आता सध्या आपण शिकण्यापुरती मोत्यांची माळ बघूया. त्यानंतर काय आहे? चमचा म्हणजे स्पून. आता चमचा आपण खाऊ खायला वापरतो की नाही. नंतर हा मका. मका म्हणजे कॉर्न. आता मका बघा, पावसात मका वापरतो, मग जास्त हा मका बाजारात येतो. तुमची आई आणते की नाही मका? आणि तो भाजून तुम्हाला मस्त तिखट मीठ लावून खायला देते, हो ना. आणि नंतर उकडूनसुद्धा हा मका खातात. तुमची आई बनवते ना. तर हा आपण कशा मकापासून काय झालं? म म मक्याचा, च चमच्याचा, म माशीचा, म माळेचा, म मणीचा, म मगरीचा, म माठाचा, म मोराचा. तर आता म कळला. आता म आपल्याला लिहायचा आहे. मी दाखवते तुम्हाला म कसा लिहायचा आहे. वरून खाली यायचं आहे आणि पुन्हा गोल करून आडवं करायचं आहे. त्याच्यानंतर ही अशी उभी रेष येणार आणि मग आडवी रेष. याच्यामध्ये बघा अंक दिलेला आहे, त्या अंकावरनं तुम्ही गोल गोल फिरवत करायचे. याच्या अंक दिले त्याप्रमाणे करायचे. पुन्हा एकदा मी दाखवते. वरून आडवी रेष, उभी रेष आणि पुन्हा आडवी रेष. हा झाला म. असा तुम्ही तुमच्या पुस्तकातही लिहा आणि अगदी तसंच्या तसं बघून तुम्ही कशात लिहायचं आहे, वहीमध्ये सुद्धा लिहायचं आहे. आता आपण कोणतं अक्षर बघितलं? क बघितला, म बघितला. आता आपल्याला बघायचंय ल. ल कसला ल? लसूण. त्याच्यानंतर ल लाडू. आणि मग लेझीम. लेझीम माहिती आहे तुम्हाला, जे विठ्ठलाची गाणी म्हणतात, विठ्ठलाचा जयघोष करतात तेव्हा लेझीम खेळतात. तुमच्या शाळेतही मोठी मुलं लेझीम खेळत असतील, तुम्ही कधी बघितलं आहे का? नसेल बघितलं तर तुमच्या टीचरांना दाखवा लेझीम कसं असतं. हे बघा चित्रात दिलं आहे ना, तसंच असतं. आणि त्याच्यानंतर लिंबू. लिंबूचं आपण काय बनवतो? सरबत बनवतो, लिंबूचं लोणचं बनवतो. तुम्हाला माहीत नसेल तर तुमची आई दाखवेल तुम्हाला, ठीक आहे. आता नंतर हे बघा वेल. वेल म्हणजे क्लाइंबर्स. म्हणजे तुमच्याकडे मनी प्लांट आहे का? तो मनी प्लांट कसा असतो? असा वरती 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 चढत जातो, बरोबर. नंतर हा काय आहे? बैल. बैल म्हणजे ऑक्स. नंतर लेखणी. लेखणी म्हणजे पेन. मराठीत पेन पण आजकाल सगळे बोलतात, पण मराठी शब्दशः मराठी अर्थ काय आहे त्याचा? लेखणी. आणि पाल. पाल म्हणजे लिझर्ड, बरोबर. आता आपण हा ल अक्षर बघितलंय. लसूण, लाडू, लेझीम, लिंबू, वेल, बैल, लेखणी, पाल. तर आता क लिहिला, म लिहिला, आता आपल्याला लिहायचं आहे ल. आता ल कसं काढायचं बघा, खालून वर जायचं आहे. हं. खालून वर गेलं की थोडंसं पुन्हा जर असं खाली येऊन परत वर जायचं आहे, मग उभी रेष आणि मग आडवी रेष. परत दाखवते, खालून वर जायचंय, थोडी खाली रेष, पुन्हा वर, उभी रेष, मग आडवी रेष. ज्याप्रमाणे तुम्ही क काढला, म काढला, त्याप्रमाणे ल देखील काढायचं आहे तुमच्या वहीमध्ये आणि तुमच्या पुस्तकात देखील काढायचं आहे. आता आपण पाहूया अ.
आता बघा अ. अ म्हणजे अननस. अननसला काय म्हणतात माहिती आहे? पायनॅपल. तुम्हाला आवडतं ना? आणि अजगर. अजगर म्हणजे खूप मोठा साप असतो बरं का, लांबच्या लांब आणि जाडा असतो. त्यानंतर अ. आता अ कसा लिहिते बघा. पुन्हा बघा, आपण जसं इंग्लिशमध्ये तीन काढतो ना तसे तीन काढायचे. आडवी रेष, पुन्हा उभी रेष आणि पुन्हा आडवी रेष. हा झाला अ. अ अननसाचा, अ अजगर. अजून एक काय होतंय मी माहिती आहे? अ अ अगरबत्ती. देवासमोर अगरबत्ती लावतो ना, तर एक अगरबत्ती. त्याच्यानंतर बघायचा आ. आ म्हणजे काय? अ असतो तो अ काय म्हणतो, मी एकटाच का बरं राहू, मला अजून कोणाची तरी मदत द्या. म्हणून अ ला एक काना दिला जातो, अजून अ ला एक रेष जोडली जाते, त्याला म्हणतात अ ला एक काना आ. आपण तोंड उघडून बोलायचं आ. हा अ कसा बोलतो? अगदी तोंडातला अ, त्याला तोंड उघडायची गरज नाही. पण हा आपण अ आ कसा बोलणार? आ. डॉक्टर कसं सांगतो, तोंड उघडून दाखवा, मग आपण आ करतो की नाही, मग तसंच हा कसा होतो? आ. आ पासून काय होतं? आई. अजून काय होतं? आ आवळा. आंब, त्याचं आवळ्याचं लोणचं होतं, माहिती आहे ना तुम्हाला? नसेल माहिती आहे तर तुम्ही आईला विचारा आवळा कसा असतो. इथे तुम्हाला दिसतोय, बाजारात पण येतो. आईला एकदा सांगा आवळा घेऊन ये आई, मग आई तुमच्यासाठी आवळा आणेल. मग तो बघा तुम्ही, ठीक आहे. अजून एक आपासून काय शब्द होतो माहिती आहे तुम्हाला? आरसा. आरसा कसा असतो माहिती आहे तुम्हाला? तुम्ही कुठे फिरायला जाता किंवा शाळेत निघताना आरशात तोंड बघता की नाही? म्हणजे आरशाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? मिरर. मग त्याच्यात बघतो आपण तोंड, मग तो काय होतो? आ आरसा. आता तो आ जसा अ आपण लिहिला तसाच लिहायचा आहे, फक्त अ ला एक काना दिला की काय होतो? आ. बघा मी लिहिते ह्याच्यावर, हा अ झाला, त्याला मी एक काना देते, मग काय झाला? आ. अ ला एक काना आ. बोलताना पण तुम्ही असंच बोलायचं, अ अ झाला. अ ला एक काना, त्याला आ. ठीक आहे, बोलताना तुम्ही असंच बोलायचं आहे. ठीक आहे. अ अक्षर म्हणजे हे जे तुम्ही लिहिताय की नाही, अ म क, हे झाले अक्षर, म्हणजे तुमच्या इंग्लिशमध्ये म्हणतात लेटर. नंतर अ म र, त्यांनी काय सांगितलंय, अ किंवा अक्षर पहा आणि त्याच्यावर गोल करा, म्हणजे सर्कल. इंग्लिशमध्ये त्याला सर्कल म्हणतात, मराठीत काय म्हणतात, गोल करा. मग आता अ वर आपण गोल करायचं, फक्त अ वर. हां, अ अळी, अळी म्हणजे काय असतं, किडा. हा बघा अ केला मी, गोल केला. नंतर त्यांनी काय सांगितलंय, आवर गोल करा. ते आवर ऑलरेडी इथे गोल केलेला आहे. इथे काय आहे, आजोबा, आ. ठीक आहे. आता बघा, जसं अ ला मी एक काना दिला तर काय प्रोनाऊन्सिएशन झालं, आ. आता इकडे बघा आहे म, म ला पण इथे एक काना दिला, दिसतोय तुम्हाला? म, म ला एक काना मा, याला काय म्हणतात, काना. म ला एक काना मा. तसंच त्यांनी दुसरे शब्द दिले आपल्याला. क ला एक काना का, आणि दुसरं अक्षर काय आहे, म. मग आता हे शब्द वाचायचे आणि पुन्हा लिहायचे. मग लिहिताना असं बोलायचं, क, क ला एक काना का, म. मग पुन्हा तो शब्द वाचायचा, का म. पुन्हा दुसरं म, म ला एक काना मा. पुढचा अक्षर आहे म ला एक काना मा. मग पूर्ण आडवी रेष मारायची, त्याला काय होतं, मामा. मामा म्हणजे कोण माहिती आहे ना, आईचा भाऊ. नंतर काय आहे, क. आता क ला पण आपण एक काना देऊया. क ला एक काना का, पुन्हा क ला एक काना का. मग काय होईल, काका. काका म्हणजे कोण, वडिलांचा भाऊ, म्हणजे तुमच्या पप्पांचा भाऊ, त्याला म्हणतात काका. आता हे समजलं तुम्हाला? आता आपण दुसरे शब्द वाचायचे आहेत. क ला एक काना काम. हे बघा, हा शब्द आपण काम इथे वाचलाय, तोच शब्द इकडे दिलाय, बरोबर. नंतर मामा इथे शब्द दिलाय, मामा. नंतर काय आहे, काका, इथे शब्द आहे काका. नंतर काय आहे, म ल, म. आता हे ल आपण अगोदर वाचलंय, बरोबर? म पण वाचलाय, म्हणजे म ल, मलम म्हणजे क्रीम. आपल्या पायाला लागलं तर आपण मलम लावतो की नाही, तो हा शब्द आहे मलम. त्याच्यानंतर माला. माला म्हणजे काय? मुलीचं नाव असतं माला. म ला एक काना मा, ल ला एक काना ला, माला. त्याच्यानंतर क ला एक काना का, ल, काल. काल म्हणजे इंग्लिशमध्ये आपण म्हणतो येस्टरडे, म्हणजे जो दिवस निघून गेला आपण त्याला काय म्हणतो? काल. काल बाबा आले, काल काका आले, असं आपण म्हणतो ना. नंतर कला. कला म्हणजे म्हणजे आपल्यामध्ये कला असते, चित्रकला किंवा गायन कला. आपल्यामध्ये जो गुण असतो त्याला म्हणतात कला. आपण चित्रकलेला म्हणतो ना चित्रकला, तसं. मला, मला म्हणजे स्वतःला. जसं आई मला खाऊ दे, आई मला लाडू दे, मग तुम्ही म्हणता ना मला, मग तो हाय मला. नंतर लाला. लाला नाव, कोण फुलवाला असेल किंवा खेळणेवाला असेल, आपण हाक मारतो ना त्याला कधी पण, चाचा, काका, मामा, तसा लाला हे नाव आहे. नंतर आला. आला, आला म्हणजे केम, इंग्लिशमध्ये आपण केम म्हणजे आला, लाडूवाला आला, फुलवाला आला, तो आला. आता हा कोण आहे? आलम. हा एखाद्या मुलाचं नाव आहे आलम. ओके. नंतर मका. आता मका शब्द आपण अगोदरच्या म अक्षरामध्ये वाचलाय, मका. कमल, तर कमल मुलीचं नाव आहे. त्यानंतर लाल. लाल हा रंग आहे. आता ही जी चित्र आहे हे कशावर दिसतात तुम्हाला? फुग्यावर, बरोबर? हा एक फुगेवाला आहे आणि तो फुगा घेऊन आला, त्या फुग्यावर ही अक्षरं लिहिलेली आहेत, म्हणजे तुम्हाला वाचता यावं म्हणून तो तिने लिहून आणलेत, बरोबर? किती छान अक्षर आहेत बघा, आणि छान छान रंगीत फुलं आहेत, फुगे आहेत. जांभळा आहे, हिरवा आहे, नारिंगी आहे, नंतर निळा आहे, गुलाबी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे फुगे आहेत, बरोबर? आणि आता सगळी मुलं फुगे घ्यायला आलेली आहेत. ठीक आहे. आता ही पु शब्द तुम्ही पुन्हा वाचायचे. त्याच्यानंतर आपण आता चित्रजोड, अक्षरजोड करूया. आता क, क पासून काय होतं? कढई, आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. म पासून मका, ल पासून लसूण, आ पासून आवळा. आता इथे तुम्ही करायचं, हे मी नाही करून दाखवणार, तुम्हाला स्वतः पेन्सिलनी हे जोडायचं आहे. आता पुढचा बघूया.
पुढचा आपण व्हिडिओ पुढच्या लेक्चरला बघूया. आता हा एवढा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेलच, पण तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करायचा आहे. याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि काय असेल तर कमेंट्स करा. Thank you.